सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. मी आहे भारती आणि स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला नवरात्राच्या हार्दिक शुभेच्छा. जसं की तुम्हाला माहिती आहे की चैत्र नवरात्र जे आहे ते चालू झालेलं आहे, तर भरभरून तुम्हाला माझ्याकडून आणि माझ्या फॅमिलीकडून शुभेच्छा. तर तसंच आता माझी इथं सकाळची धामधूम चाललेली होती. आज आहे गुढीपाडवा, त्याबद्दल मला आता खूप सारे कामं होते दिवसभरातील आणि जे महत्त्वाचं काम होतं ते म्हणजे गुढी उभारायचं काम होतं. तर मी सकाळी उठलेली आहे आणि फ्रेश झालेली आहे. त्याच्याचबरोबर जे गुढीचं सामान आहे ते मी आता एकत्र करत आहे. तर तुम्ही बघू शकता हार वगैरे मी इथं करत होती आणि त्याआधी मी साडी वगैरे काढलेली होती आणि जे काही हार फुलं वगैरे जे आहे त्याची सगळी तयारी करून घेत होती. तर इथं माझ्यासोबत माझी मुलं बसलेली होती, म्हणजे माझ्या जे जेठानीची मुलं आहेत ते बसलेले होते, त्यांची पण मला हेल्प होत होती. त्याचबरोबर आमची गुढी तयार आहे. तर गुढी ही मांगल्याचं प्रतीक आहे. जसं की कलश ही यशस्वीचं प्रतीक आहे. कडुलिंब आपण का लावतो तर त्या त्यामुळे आपल्याला आरोग्य मिळतं. पुष्पहार आपण कसा का लावतो तर आपल्याला त्याच्यापासून मांग मांगल्य मिळतं. जरीची काडी आपण का वापरतो, जरीची साडी आपण का वापरतो सॉरी, तर त्याच्यामध्ये आपल्याला वैभव प्राप्त होते. वेळूकाडी का वापरतो तर सामर्थ्य त्याच्यापासून आपल्याला मिळतं. श्रीफळ आपण का वापरतो, त्याच्यापासून आपल्याला सिद्धी मिळते. त्याचबरोबर हळदी कुंकू आपण गुढीला का लावतो तर त्याच्यापासून आपल्याला सौभाग्य प्राप्त होते. तर अशासाठी आपल्याला ही गुढी जी आहे ही यशाची, धनाची आणि वैभवाचं प्रतीक मानलं जातं. त्याचबरोबर आमच्या गावामध्ये सकाळ सकाळचं जे वातावरण आहे ते कसं आहे हे तुम्हाला मी एक झलक दाखवलेली आहे. तर बघू शकता सकाळी म्हणजे सात वाजताच आम्ही ती गुढी लावलेली आहे. तर बघू शकता इथं मी पण तयार झालेली आहे आणि आम्ही वरती वरच्या मजल्यावरती आम्ही आमची गुढी लावलेली आहे. नवीनच घराचं बांधकाम झालेलं आहे, त्यामुळे घराचे दरवाजे राहिलेले आहेत. खाली पूर्ण ओके आहे, परंतु वरती यावर्षी बांधलेलं आहे, त्यामुळे त्याला खिडक्या नाही आहेत आणि दरवाजेसुद्धा बसवायचे आहेत. काम चालूच आहे, त्यामुळे तुम्हाला असं दिसत आहे. तर नवीन घर वरती झालेलं आहे, त्यामुळे आम्ही गुढीसुद्धा वरती
तर इथं आता आम्ही आमची गुढी वगैरे लावत आहे.
खिडकी बसवली.
गुढी म्हणजे फिट्ट बांधावं लागते, कारण खूप हवा चालू होती वरती, त्यामुळे आता आम्हाला फिट्ट अशी गुढी बांधून घ्यायची आहे, म्हणजे ती पडली नाही पाहिजे. आणि इथं बघू शकता पूर्ण साड्यांच्या ज्या मिऱ्या आहेत, दुपट्टा आहे, टोपी आहे, जे काही आपण गुढीला सामान लावलेलं आहे ते सगळं तिच्यामध्ये त्या गडव्यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे ती गुढी एकदम फिट्ट राहते. तर माझे मिस्टर जे आहे ते ते काम करत होते गुढी लावण्याचं, कारण माझ्या ह्याच्याने काही ती गुढी बांधल्या जात नव्हती, त्यामुळे मी त्यांना सांगितलं. तर फायनली आमची गुढी वगैरे लावून झालेली होती.
त्यानंतर बघू शकता की खूप ऊन होतं आणि मुलांना मी आतमध्ये बसवलेलं होतं, तर त्यांना बघण्यासाठी मला यावं लागलं थोडं थोडं आतमध्ये. आणि त्यानंतर मी पूजा वगैरे केली गुढी बांधल्याच्या नंतर. आणि पूजा वगैरे केल्यानंतर मग माझ्या सासूबाईंनी पण पूजा केली, पण ती क्लिप काही मी याच्यामध्ये ॲड केली नाही, कारण मी गेलेली होती दवाखान्यामध्ये. पुढे सांगणारच आहे तुम्हाला कशासाठी गेलेली होती. तर बघू शकता इथं आमची पूजा चालू होती आणि सगळ्यात पहिले आमची गुढी लागलेली आहे आमच्या गल्लीमध्ये. तर सकाळी सात वाजताचं सुमारे हे टायमिंग आहे आणि गावाकडचं वातावरण खूप छान असतं, एकदम फ्रेश वातावरण होतं. आणि आज काहीतरी प्लॅनिंग पण आहे, कुठंतरी बाहेर जाणार आहे, तो पण ब्लॉग तुम्हाला येईल. आणि इतके दिवस ब्लॉग आले नाहीत त्यासाठी, पण आता याच्या पुढे येत जातील, रेग्युलरली ब्लॉग येत जातील आता आपले. तर बघू शकता तुम्ही इथं पूर्ण टाईटली बांधणं चालू आहे आपली गुढी, म्हणजे अजिबात कितीही हवा आली तरी पडली नाही पाहिजे. आणि माझीसुद्धा इथं पूजा झालेली आहे. मी मस्त रांगोळी वगैरे काढलेली होती आणि प्रसाद वगैरे ठेवला. इथं बघू शकता या दोघीजणी पाहत होत्या मोबाईल, कारण बाहेर जे आहे ते गॅलरी आम्ही लावलेली नाही आहे आणि पूर्ण तारा वगैरे उघडेच आहेत. म्हणजे तुम्हाला माहिती आहे की मुलांचा हात तिथपर्यंत पोहोचू शकते, म्हणून आम्ही त्यांना बाहेर काढलं नाही. बघू शकता किती भयानक आहे, थोडंसं जागा आहे तेवढ्या याच्यात आम्ही ॲडजस्ट केलेलं आहे. पूर्ण ते आम्हाला हे लावायचं आहे आता गॅलरी वगैरे, त्याच्यानंतर काही प्रॉब्लेम नाही येणार. तर इथं गुढीची पूजा झालेली आहे. आता मी त्यांना पण औक्षण करून घेतलेलं आहे, कारण आपला मराठी सण असतो आणि त्यानुसार आपल्याला सगळं पाळावं लागते. तर इथं बघू शकता तुम्ही, इथं मी त्यांना औक्षण वगैरे करत आहे आणि नमस्कार केलेला आहे. तुमचा गुढीपाडवा कसा झाला हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आमचा तर खूप छान झालेला आहे. त्याच्यानंतर थोडंसं शूट वगैरे झालेलं आहे शॉर्ट व्हिडिओसाठी. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि एक छानशी कमेंट करा, म्हणजे तुमच्या कमेंटनुसार मला समजणार की तुम्हाला व्हिडिओ कसे वाटत आहेत. तर फायनली पिहूचं दुखत आहे पोट आणि आम्हाला इमर्जन्सीमध्ये जायचं होतं दवाखान्यामध्ये. बघू शकता पूजा झाली आणि ताबडतोब निघालो. दवाखाने उघडले नव्हते इतक्या सकाळी, थोडंसं थांबलो आम्ही आणि त्याच्यानंतर दवाखान्यामध्ये गेलो. फायनली दवाखाना उघडला आणि आम्ही एंट्री केलेली आहे. पहिला नंबर आमचाच लागला, कारण आम्ही खूप लवकर आलेलो होतो. इथं पिहूचं खूप भयानक पोट दुखत होतं आणि चुटकी पण तिथं उभी होती तिच्या पप्पांजवळ. तिचं काही जेवण वगैरे तिचं व्यवस्थित झालं नाही त्यामुळे, आणि काल उन्हात पण ती भरपूर अशी खेळलेली आहे त्यामुळे पण तिचं पोट दुखत होतं. तर इथं आता तिचा नंबर लागलेला आहे दवाखान्यामध्ये आणि डॉक्टरांशी बोलणं चालू आहे. तर व्हिडिओचा इथंच एंड करते आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. Bye bye.